पुनश्च एकदा माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर जिल्हा अंतर्गत बदली सन 2025 या संदर्भातील अपडेट पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहोत. तर बघा, ऑनलाईन शिक्षक बदली प्रक्रिया अंतर्गत संवर्ग 1 व 2 संबंधाने मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर राज्याचे 322 अपील झालेले आहेत आणि 4 जुलैपर्यंत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी अपिलावर निर्णय देणे हे अपेक्षित आहे. या संबंधाने आज 28 जून 2025 रोजी सकाळी 9 वाजून 4 मिनिटांपर्यंत यांची स्थिती काय होती हे आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर राज्यातील 34 जिल्ह्यांपैकी 6 जिल्ह्यात मुख्य कार्यकारी अधिकारी स्तरावर कोणतेही अपील आलेले नाहीत. असे 6 जिल्हे नेमकं कोणते आहेत? तर बघा, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वाशिम आणि पालघर या 6 जिल्ह्यामध्ये कुठल्याही प्रकारची अपील हे आलेली नाही. तर उर्वरित 28 जिल्ह्यात एकूण 322 अपील प्रकरणे हे प्राप्त झालेले आहेत. त्यामध्ये जर आपण जिल्हावाईज सर्व प्रकरण पाहिली तर यामध्ये पुणे या 52, सातारा 34, सांगली 1, सोलापूर 25, कोल्हापूर 24, नागपूर 3, गडचिरोली 2, अमरावती 24, यवतमाळ 2, अकोला 5, बुलढाणा 9, नाशिक 30, अहिल्यानगरला 5 अपील प्राप्त झालेले आहेत. तर जळगावला 2, धुळे 2, नंदुरबार 13, रत्नागिरी 2, सिंधुदुर्ग 7, ठाणे 2, रायगड 5, छत्रपती संभाजीनगर 16, नांदेड 4, लातूर 24, धाराशिव 3, जालना 4, हिंगोली 4, बीड 11 व परभणी 7 अशा प्रकारचे अपील मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या स्तरावरती प्राप्त झालेले आहेत.